ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड-गडहिंग्लज-आजरा तालुक्यातील बावीस धनगरवाड्यांचा प्रश्न विधानसभेत गाजला. रस्ते आणि शिक्षणाच्या मूलभूत सुविधांची मागणी. चंदगड विधानसभा मतदारसंघातील बावीस धनगरवाड्यांची दयनीय अवस्था विधानसभेत जोरदारपणे मांडण्यात आली. हे वाडे अतिशय दुर्गम डोंगराळ भागात असून ये जा करण्यासाठी पक्क्या रस्त्यांचा पूर्ण अभाव आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना आजूबाजूच्या गावांमध्ये जाण्यासाठी दहा ते बारा किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागत आहे. फक्त रस्तेच नाहीत तर शैक्षणिक सुविधांचाही पुरता अभाव असून अनेक ठिकाणी शाळा नाहीत किंवा फारच दूर आहेत. त्यामुळे अनेक विद्यार्थी शाळा सोडून घरी बसले आहेत. हे वास्तव विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारे अधोरेखित करण्यात आलं.
या भागातील नागरिक आजही मूलभूत हक्कांपासून वंचित असून त्यांच्यासाठी शासनाने तातडीने ठोस पावले उचलावी अशी मागणी आमदारांनी केली. विशेषतः रस्ते व शाळा या मूलभूत सुविधा तात्काळ उपलब्ध करून देण्याची गरज असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं. या लक्षवेधीमुळे शासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं असून धनगर समाजाच्या या वाड्यांचा प्रश्न आता अधिक गांभीर्याने घेतला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.